यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
AshaKiKiran फाउंडेशनतर्फे पंतप्रधान मोदींच्या 75व्या वाढदिवसानिमित्त विशेष उपक्रम, वंचित मुलांना मदतीचा हात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसाचे औचित्य साधून AshaKiKiran foundation rehabilitation सेंटरने पनवेलमधील वंचित मुलांसाठी एक अनोखा आणि स्तुत्य उपक्रम राबवला. या कार्यक्रमात गरजू मुलांना शालेय वस्तूंचे वाटप करून त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्यात आले. वाजे पनवेल आणि आसपासच्या परिसरातील आदिवासी पाड्यांवरील व झोपडपट्टीमधील शाळकरी मुलांना या उपक्रमाचा लाभ झाला. या विशेष कार्यक्रमात विद्यार्थ्यांना मिठाई आणि चॉकलेट्स वाटण्यात आली. तसेच त्यांच्या दैनंदिन वापरासाठी टिफिन बॉक्स आणि पाण्याच्या बाटल्याही देण्यात आल्या. मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून उपस्थितांना समाधान वाटले. आशा की किरण फाउंडेशनच्या या मानवतावादी कार्याला एस्पेक्ट फाउंडेशनने देखील मोलाचे सहकार्य केले. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी मार्गदर्शन आणि महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या सौ दीपा रामकुमार, MSW यांचे आशा की किरण फाउंडेशनने विशेष आभार मानले. यावेळी बोलताना आशा की किरण फाउंडेशनच्या प्रतिनिधींनी सांगितले की त्यांची संस्था केवळ पुनर्वसनापुरती मर्यादित नसून मानसिक आरोग्य आणि वर्तणूक सुधारणा यांसारख्या क्षेत्रांमध्येही ती कार्यरत आहे. समाजातील दुर्बल घटकांना मदत करण्यासाठी आणि त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी आपली संस्था सदैव कटिबद्ध राहील, अशी ग्वाही त्यांनी दिली. या कार्यक्रमाला आशा की किरण फाउंडेशनचे संस्थापक विश्वस्त बशीर कुरेशी, थेरपिस्ट नूरजहाँ कुरेशी, MSW, समुपदेशक दिनेश देवदिया आणि रूप कमल सिंग यांच्यासह संस्थेची संपूर्ण टीम उपस्थित होती. त्यांनी मुलांशी संवाद साधून त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. समाजातील प्रत्येक घटकाला मदत करण्याचा संस्थेचा उद्देश या उपक्रमातून पुन्हा एकदा सिद्ध झाला आहे.
यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.